आपल्याकडे असे ब्लाऊज शिवायला येतात ना, त्यावेळेस आपल्याला काय होतं की दहा इंचाची किंवा साडेदहा इंचाची बाही कशी घ्यायची ते कळत नाही. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये तेच बघणार आहे की यामध्ये साडेदहा इंचाची बाही कशी शिवायची. तर इथे बघा, मी जो वर्कवाला कपडा आहे ना, तर ते आपलं वर्कवाला कपडा जशी बाही शिवतो ना तशी बाही शिवून घेतलेली. इथे बघा, जेवढा कपडा निघाला आहे ना तेवढी बाही शिवून घेतली. इथे बघा, अस्तर जोडून घेतलेलं आहे बाईला मी आणि त्याच्यावरून ही लेस घेतलेली, समोसा लेस. तुम्हाला पाहिजे ते तुम्ही बसू शकता. मी ते समोसा लेस घेतली, याने ना फिनिशिंग खूप सुंदर येते आणि ही लेस नाजूक आहे तर त्याने खूप छान वाटते, त्याच्यामुळे मी ते समोसा लेस घेतली. आता ती व्यवस्थित बसून घेतलेली आहे. आणि आधी मी एक प्लेन कपडा प्लेन कपड्यावरती साधी बाही तयार करून घेतली होती आणि जे वर्कवाला कपडा आहे ना त्याची बाही बनवून परत आपण त्याच्यावर बसून ही बाही शिवून घेतलेली आहे. आणि इथे बघू शकता तुम्ही, बाही पण खूप सुंदर वाटते आणि कमी कपडा.